आज आपण एक ते दोन महिने मस्त कुरकुरीत राहणारा भाजक्या पोह्यांचा चिवडा करणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्कार मंडळी, Swadishtbysnehal चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक किलो वजनी भाजक्या पोह्यांचा चिवडा करतोय. तर डिटेल रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चिवड्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. चारशे ग्रॅम शेंगदाणे, चारशे ग्रॅम डाळवं, तीन ते चार टेबलस्पून पिठी साखर, एक ते दोन टेबलस्पून हळद, चार टेबलस्पून कश्मीरी मिरची पावडर रंग येण्याकरता, शंभर ग्रॅम खोबऱ्याचे काप, पाच ते सहा चमचे लाल तिखट, जिरी, मोहरी, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ. सर्वात आधी मी इथे एक किलो भाजके पोहे घेतले आहेत. भाजके पोहे आधी चाळून घ्यायचे, त्यामध्ये बारीक कचरा असेल किंवा माती असेल तर ती निघून जाते. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण चिवडा करतो त्यामध्ये चुरा किंवा भुगा राहत नाही, त्यामुळे चाळून नक्की घ्या. इथे आपले एक किलो भाजके पोहे चाळून झाले आहेत. भाजके पोहे शक्यतो खोलगट घमेल्यात किंवा पातेल्यात घ्या, म्हणजे आपण जे जिन्नस तळून घेणार आहोत त्या चिवड्यावर टाकल्यानंतर ते आपल्याला मिसळता येतील. आता चिवड्याचा मसाला करून घेऊ. इथे मी तीनशे ग्रॅम तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. चला आता शेंगदाणे तळूयात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्याचं तेल निथळायचं आणि या चिवड्यावर घालून घ्यायचे. आता डाळवं तळूयात. हे देखील छान खमंग तळून घ्यायचं. हे छान तळून झालंय, आता काढून घेऊयात. आता याच तेलात खोबऱ्याचे काप तळून घेऊयात. खोबरं तळून झालंय, छान खरपूस असा रंग आलाय. चला हे देखील काढून घेऊ. आता कढीपत्ता घालूया. तेल उडू नये म्हणून झाकण ठेवलं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित तळायचे, मऊ राहून द्यायचे नाही. जिन्नस मऊ राहिले तर चिवडा देखील मऊ पडतो. आता कढीपत्ता काढून घेऊ. आता याच तेलामध्ये आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरं घालू. आता हळद घालूयात. कश्मीरी मिरची पावडर घालू. आता लाल तिखट घालूयात. आणि हे सगळे जिन्नस एक दोन ते तीन मिनिटं तेलात चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करू.
आता गॅस बंद करूया आणि चवीनुसार मीठ घालू आणि पुन्हा एकदा एकजीव करून घेऊ. आता हे छान असं एकजीव झालं आहे. आता हे गरम असतानाच ह्या चिवड्यावर ओतून घ्यायचं. मसाल्याचं तेल गरम आहे त्यामुळे हे मिक्स करताना चमच्याने एकजीव करायचं. पटपट हा मसाला चिवड्याला लावून घ्यायचा. सगळीकडून व्यवस्थित हलवायचं म्हणजे मसाला सगळ्या पोह्यांना लागतो. आता यामध्ये घालायची पिठी साखर. पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करायचं. आता यामध्ये शेव घालायची. शेव घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता.
हा चिवडा पूर्ण गार होऊ द्या आणि मगच एका मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवा, म्हणजे तो संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. वजनी प्रमाणात जवळजवळ हा दोन किलोपेक्षा जास्त भरतो. आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवून तयार आहे. दिसायलाच एवढा भारी दिसतोय की पटकन खावासा वाटतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब.